या लोकांना आत्मविश्वास नाही आहे. निवडणुकीला उभे राहतात, त्यांना निलेश लंकेची चिंता ही नक्की वाटत असेल. मी जाहीरपणाने सांगतो, जबाबदारीने सांगतो, मुंबईच्या एका उद्योगपतीला माझ्याकडे पाठवलं तीन आठवड्याच्या पूर्वी. ते उद्योगपती माझ्याकडे आले, म्हणजे काय काढलं नाही, म्हणजे महसूल मंत्र्यांची विनंती आहे. म्हणजे महसूल मंत्र्यांची विनंती तुमचा काय संबंध नाही? थोडे आमचे संबंध त्यांचे असतात. त्यांनी एक मला विनंती केली की काही करून पवार साहेबांच्याकडे जा आणि पवार साहेबांना सांगा की निलेश लंके सोडून दुसरा कुणी उमेदवार द्या. ही विनंती मला स्वतः केली. ज्यांना निलेश लंकेचं नाव आलं त्यावेळेस त्यांची झोप उडाली. जे माझ्या दादाच्या संबंधी कधीच त्यांनी पाऊल टाकलं नाही, त्यांनी एका मोठ्या माणसाला माझ्याकडे पाठवलं. याचा अर्थ हा आहे की तुमच्याकडे सत्ता असेल, तुमच्याकडे साधनं असतील, पण इथं माणुसकी आणि सामान्य माणसाचं प्रेम हा खजिना ज्यांच्याकडे त्या निलेश लंकेचा दर्जाचा विचार त्यांना करणं शक्य नव्हतं.